मऊ लुसलुशीत साजूक तूप लावून केलेले कानवले आपण आज करणार आहोत आणि त्यासोबतच मलईदार दाटसर अशी गव्हाची खीर आपण बनवणार आहोत. ही आजची आपली रेसिपी नागपंचमी स्पेशल असणार आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गव्हाची खीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गव्हाची कणी तयार करायला लागते आणि ती कणी आपण आधी तयार करून घेणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करू. त्यासाठी इथे मी 2 कप खपली गहू घेतला आहे. तो 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर कॉटनच्या एखाद्या स्वच्छ कपडा घेऊन त्याच्यावरती पसरवून द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कमीत कमी 1 तास तरी गहू पसरून द्यायचा आहे आणि नंतर तो मिक्सरच्या भांड्यात घेऊन 2 मिनटं प्लस मोडवर फिरवून परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने. नंतर हाताने असं रगडून रगडून त्याचा कोंडा मोकळा करायचा आणि पाखडून घ्यायचे. हीच प्रोसेस आपल्याला जवळजवळ 3 ते 4 वेळा करायला लागते. जोपर्यंत खिरीला लागते तशी कणी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच मिक्सरच्या भांड्यात टाकून 2 मिनटं फिरवून पुन्हा परातीत घेऊन पाखडून पुन्हा तसंच करून असं 3 ते 4 वेळा कणी होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. नाशिक जिल्ह्यात आणि खानदेशात अशाच पद्धतीने गव्हाची खीर आणि कानवले बनवले जातात, कारण तिकडे असं मानतात की नागपंचमीच्या दिवशी तळणाचे पदार्थ करू नये, तांदळापासून तयार होणारे पदार्थ करू नये किंवा मग गॅसवर किंवा चुलीवर तवा ठेवू नये. मग अशा वेळी नैवेद्यासाठी काय स्वयंपाक केला जाईल, तर मग तेव्हा असा हा स्वयंपाक बनवला जातो. हे बघा, आपली कणी आता तयार झाली आहे. आपण ती आता कुकरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यात 1 ग्लास पाणी टाकू आणि जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊ. तर कणी आता शिजून तयार झालेली आहे. ती आता चांगली घोटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण गठोळ्या मोडेपर्यंत आपल्याला खीर घोटून घ्यायची आहे. एका बाजूला मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता खीर घोटून झालेली आहे, आपण लगेच खीर करून घेऊ. कढईत मी टाकते 2 चमचे तूप. तूप थोडंसं गरम झालं की लगेच आपण जी घोटून घेतली आहे खीर ती आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुपात खीर टाकल्यानंतर चांगलं चाळून घ्यायचं आहे. तुपामध्ये चांगली परतून घ्यायची ती सगळ्यात आधी.
म्हणजे खिरीला चव छान उतरते तूप चांगलं मुरल्यानंतर. लगेचच आपण त्याच्यात दूध टाकणार आहोत. दूध टाकून झालं की मिक्स करायचं आणि नंतर लगेच आपण त्याच्यात टाकणार आहोत 1 कपभर साखर. साखर टाकल्यानंतर आपण पुन्हा ते चांगलं घोटून घेणार आहोत. साखर चांगली मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण त्याच्यात टाकणार आहोत अर्धी वाटी खोबरं. हे सुकं खोबरं आहे, मी किसून घेतलेलं आहे. किसलेलं खोबरं खाताना खूप छान लागतं. नंतर लगेच मी याच्यात टाकणार आहे चारोळ्या. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी फक्त चारोळ्या टाकते. चारोळ्या टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही खीर जेवढी साधी बनवली ना तेवढीच टेस्टी लागते. आता यात टाकून घेऊ पाव चमचा मीठ. मीठ टाकून झालं की लगेच त्याच्यात टाकणार आहे जायफळ. जायफळ किसून आणि थोडंसं त्यात टाकायचं आहे, खूप जास्त पण नाही घालायचं, थोडंसंच टाकायचं. त्यानंतर लगेच अर्धा चमचा याच्यात टाकणार आहे हिरव्या वेलचीची पावडर. वेलची टाकल्यानंतर खीर जास्त वेळ उकळू द्यायची नाही, थोडंसं मिक्स करायचं, 2 मिनटं उकळू द्यायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. जास्त वेळ उकळू दिलं तर वेलचीचा फ्लेवर उडून जातो. आता खीर आपली तयार झालेली आहे, ती मी आता एका बाउलमध्ये सर्व करून घेते. हे बघा किती छान मलईदार आणि दाटसर आपली खीर तयार झालेली आहे. आता लगेच आपण कानवले बनवायला घेऊ. तर मी इथे चपातीला लागते तशी कणिक मळून घेतलेली आहे. कानवले बनवण्यासाठी इथे मी पुरीला घेतो तेवढी छोटी लाटी घ्यायची आहे. पोळपाटाला तेल लावून अगदी पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा लहान आणि पुरीपेक्षा थोडी मोठी पण पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. नंतर त्याला साजूक तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यानंतर त्याची आपल्याला 4 घडीची पोळी तयार करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने 4 घड्या घालून घ्यायच्या आहेत. झाले आपले कानवले तयार. अशाच पद्धतीने सगळे कानवले आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि नंतर स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपले सगळे कानवले तयार झाले आहेत. याच्यावर साजूक तूप टाकायचं आणि गरम गरम खिरीसोबत खूप छान लागतात हे कानवले. तुम्ही एकदा बनवले नसतील तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.